ती दारी. आता इथं तर एवढा पटांगणात आहे की काड्या बी फुल दाखवित आहे आणि काय होतंय की रेंजला. किमटे जुळलेले असते ते 200-300 लोक सगळी गडप होते ती पण. अगं माय, काय करावं? चालू झालंय का? आवाज येतोय का आता तरी? आवाज येतोय का आता तरी? येतंय वाटतं, येतंय.
आता डबल मंडळीला काम चालू झालं लाईक करायचं.
काय बाय डबल कुठं असतंय बाय हे असलं तर. एकदाच म्हणलं आपलं तासभर घेऊन बास करायला येतंय, पण ही रेंजचा लय गोंधळ आहे बाय. घरी ती दारी, घरी बी तसलंच राडा होता, आता रानात आहे तर रानात बी तसलंच.
झंझट.
मंडळी या लाईव्हला, अजून लाईव्ह आहे आता डबल.
रानात रेंज धरसोड करते मंडळी.
ज्ञानेश्वर शेळके, धन्यरंकारजी, धन्यरंकारजी दादा.
धन्यरंकारजी.
मंडळी मोठे व्हिडिओ बघायला लागला का नाही, त्याच्या खाली हाईप येत असते म्हणून हाईप ती नवीन आलंय आता काहीतरी. ती लाईकचं असतंय का नाही, लाईक डिसलाईक, त्याच्या शेजारी तसं सुपर चॅट, त्याच्या पुढं पुढं तिथंच हाईप येते, हाईप. ते हाईप दाबायचं आणि ते हाईप 8 दिवसातून 3 व्हिडिओला हाईप करू शकतं एका मोबाईलहून. मग कोणतं तुम्हाला आवडत असेल ती. आमचा मोठा व्हिडिओ एखादा आवडत असला तर हाईप करा. मग ज्ञानेश्वर शेळकेजी सत्संगच्या व्हिडिओला हाईप करा. <laughs> सुरेश शिंदे, काय झालं काका काकी, हे असं लाईक कमी कसं काय झाल्या?
रेंज गेली अचानक आणि काय
रेंज गेली म्हणून आता डबल चालू झालंय.
दुसरी लाईव्ह, दुसऱ्यांदा लाईक.
प्रवीण दादा म्हणतात कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी. विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी. कांदा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सुरेश शिंदे म्हणतायत लाईक नंबर 4 डन. धन्यवाद.
धन्यवाद.
जयश्री मोरे, सोयाबीन काढणी आलं का? येतेच आता.
येते 4-2 दिवसात.
4-8 दिवसात ते काढायला दिराचं आलंय आता, त्यांचं 2 दिवसात काढावं लागतंय, आमचं नाही अजून जरा. मंडळी लाईक करा सगळ्यांनी. कोण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेंज लय प्रॉब्लेम करायला लागली. डबल डबल लाईव्ह चालू केलंय अजून.